तारीख सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, तामिळनाडूच्या कृष्णगिरी जिल्ह्यातलं चिन्नती नावाचं गाव. गाव तसं साधंच, पण सकाळी सकाळी या गावात पोलिसांची मोठी टीम उतरते. सोबत फॉरेन्सिक टीम सुद्धा असते. काही दिवसांपूर्वी या गावातल्या एका शेतात एका पाच महिन्यांच्या लहान मुलाचा मृतदेह पुरलेला असतो. नेमकं त्याच ठिकाणी पोलिसांची ही टीम येते आणि तिकडे शोधाशोध करायला सुरुवात करते. त्यांच्यासोबत कुदळ, फावडी असं खड्डा काढायचं साहित्य सुद्धा असतं. हळूहळू बग्यांची गर्दी सुरू होते. नेमकं काय सुरू आहे हे त्या गावातल्या लोकांना समजत नसतं. अशातच पोलीस त्या लहान मुलाचा मृतदेह बाहेर काढतात आणि सोबत घेऊन जातात. नेमकं काय झालंय हे गावातल्या लोकांना कळत नसतं. पाच दिवसांपूर्वी गावात झालेल्या एका लहान मुलाच्या मृत्यूमागं एक तितकीच भयानक स्टोरी होती. गावात चर्चा सुरू होते आणि कळतं की त्या आईनं आपल्या मैत्रिणीच्या सांगण्यावरून आपल्याच पाच महिन्याच्या बाळाला संपवलं होतं आणि हे सगळं प्रकरण त्याच बाळाच्या वडिलांनी अगदी शिताफीनं बाहेर काढलं होतं. नेमकं हे प्रकरण आहे काय? आईनं स्वतःच्या मुलाची हत्या का आणि कशी केली? बाळाच्या बापानं आईची ही क्रूरता कशी समोर आणली सांगतो. तामिळनाडू जवळच्या चिन्नती गावात राहणारं सुरेश आणि भारती याचं कुटुंब. सुरेश हा अडतीस वर्षांचा तर भारती ही सव्वीस वर्षांची. सहा वर्षांपूर्वीच्या दोघांचा विवाह झालेला. त्यांना दोन मुली सुद्धा आहेत. एकीचं वय पाच वर्ष तर दुसरीचं तीन वर्ष. त्या दोघांचा संसार अगदी सुखात सुरू होता. सुरेश हा चिन्नती गावाजवळच्या एका ठिकाणी रोजंदारीवर कामाला जात होता. सकाळी कामाला जायचं आणि संध्याकाळी कामावरून घरी यायचं असा त्याचा दिनक्रम होता. तर त्याच्या दोन लहान मुली दिवसभर शाळेत जायच्या आणि आई घरात एकटीच असायची. तिच्यासोबत असायचा पाच महिन्यांपूर्वी झालेला मुलगा. दोन मुलींच्या नंतर मुलगा जन्माला आला असल्यानं घरात सगळं व्यवस्थित चाललं होतं. दिवसभर भारती त्या बाळाचंच करण्यात व्यस्त असायची. पण या स्टोरीच्या मागं अजून एक स्टोरी होती. त्याची सुरुवात झाली होती तीन वर्षांपूर्वी. तीन वर्षांपूर्वी भारती एका लग्नाला गेली होती. तेव्हा गावातल्या सुमित्रासोबत तिची ओळख झाली. सुमित्रा गावातलीच असल्यानं तिचं घरी येणं जाणं सुरू झालं. घरात दिवसभर कुणी नसल्यानं भारती आणि सुमित्रांची मैत्री वाढू लागली. मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. आता सुमित्रा किती झालं तरी मुलगीच, त्यामुळं नवऱ्याला त्यात वावगं असं काही वाटलं नव्हतं. पण हळूहळू सुमित्रा आणि भारतीचं बोलणं वाढू लागलं. दिवस दिवसभर त्या दोघी एकत्रच असायच्या. यातून अधूनमधून भारती आणि तिच्या नवऱ्यात वाद वाढू लागले. या वादातूनच भारती माहेरी निघून गेली होती. नवऱ्याला आपणच चुकीचा विचार करतोय असं वाटलं आणि त्यानेच भारतीला समजून पुन्हा घरी आणलं. त्यानंतर भारतीला मुलगा झाला आणि भांडण मागे पडून सुखानं सगळं सुरू झालं. पण भारतीला मुलगा झाल्यानं भारती दिवसभर त्या मुलामध्येच गुंतून असायची. त्यामुळे सुमित्राला वेळ देणं तिला जमत नव्हतं. भेटणं बोलणं त्या लहान मुलामुळं अशक्य होऊ लागलं आणि त्याच्यातून दोघींच्यात वाद वाढू लागला. आपल्या वादाचं कारण भारतीचं बाळ आहे हे सुमित्रानं भारतीला पटवून दिलं आणि त्या आईला देखील ते पटू लागलं. आपल्या पाच महिन्याच्या बाळामुळंच आपल्याला सुमित्राला भेटता येत नाही, त्याच्या जाणीवेतून भारतीला देखील आता ते बाळ नकोसं वाटू लागलं. यातूनच दोघींनी मिळून एक प्लॅन केला. कोणत्याही आईला साधं ऐकताना देखील अंगावर काटा येईल असा प्लॅन. दोघींनी मिळून पाच महिन्यांच्या त्या तान्ह्या बाळाला संपवण्याचा निर्णय घेतला. यासाठी दिवस ठरवण्यात आला तो म्हणजे दोन नोव्हेंबरचा.
ठरल्याप्रमाणे दोन्ही मुली शाळेत गेल्या, नवरा कामावर गेला. आई भारतीनं आपल्या तान्ह्या बाळाला दूध पाजण्यासाठी जवळ घेतलं. आपल्या मांडीवर धरून त्या तान्ह्या बाळाचा गळा दाबायला तिनं सुरुवात केली. जोपर्यंत जीव जात नाही तोपर्यंत ती गळा दाबत राहिली. आता पाच महिन्यांचं बाळ किती प्रतिकार करणार? क्षणात त्यानं जीव सोडला. श्वास थांबल्याची खात्री करूनच भारतीनं आरडाओरडा करायला सुरुवात केली. दूध पाजताना आपलं बाळ बेशुद्ध पडलं असा कांगावा ती करू लागली. लहान बाळाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यात आलं. तिथं त्याला डॉक्टरांनी मृत घोषित केलं. पाच महिन्यांच्या बाळाला कुणी मारू शकतं हा संशय कुणाच्या मनाला शिवला नाही. त्यामुळं ना मृत्यूची चौकशी झाली ना विचारणा करण्यात आली. पण बापाला म्हणजे सुरेशला शंका येऊ लागते. आपला मुलगा दूध पिताना असा अचानक कसा काय सोडून गेला हे त्याला पटत नव्हतं. त्यात भारती सगळं दुःख विसरून कामाला लागली होती. दोन दिवसांपूर्वीच पाच महिन्यांचं बाळ गेलं आहे, पण आपली बायको निवांत आहे हे सुरेशला काही पटत नव्हतं. त्यामुळे सुरेशनं भारतीवर पाळत ठेवायला सुरुवात केली. तिचा फोन चेक करायला सुरुवात केली आणि त्यात त्याला मनालाही शिवणार नाही अशी गोष्ट सापडली. तिच्याच बायकोनं लहान मुला संपवल्याचे फोटो हे सुमित्राला सेंड केल्याचे फोटो सुरेशला मिळाले. भारतीनं फक्त लहान मुलाला मारलंच नव्हतं तर मारून तसे फोटो देखील आपल्या मैत्रिणीला पाठवले होते. त्यानंतर त्या दोघी खुश झाल्याचे फोटो मेसेज सुरेशला मिळून आले. मोबाईलमधले फोटो सगळे चॅट्स घेऊन सुरेशनं थेट केलामंगलम पोलीस स्टेशन गाठलं. आपल्या बायकोनं आपल्याच लहान मुलाला संपवल्याचं त्यानं पोलिसांना सांगायला सुरुवात केली. पण ही गोष्ट पटण्यासारखी नव्हती. सुरेशनं ते चॅट, ते फोटो पोलिसांना दाखवल्यानंतरच पोलिसांना ही गोष्ट पटली. त्यानंतर त्या दोघींना पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि थेट केलामंगलम गावात फॉरेन्सिक टीम पाठवण्यात आली. तिथं जाऊन खोदकाम करून लहान मुलाची बॉडी ताब्यात घेण्यात आली. पोस्टमार्टम रिपोर्ट करण्यात आलं, त्यातही बाळाचा मृत्यू गळा दाबून झाल्याचं स्पष्ट झालं. पोलिसांनी सुमित्रा आणि भारतीवर गुन्हा दाखल केला आणि त्या दोघींना अटक करण्यात आली.